नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा ही विनंती आता येईल. चला तर आता आपण ज्यांचे वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन घेऊ. ज्यांना वाढदिवस वाढदिवस आहे ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंदित ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी सदैव शिवपार्वतीप्रमाणे राहो. Panchang Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबद्दल माहिती देखील पंचांगात असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी Panchang एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष, पुजारी आणि धार्मिक संस्थान यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. चला तर आता आपण आजचे Panchang दिनांक चौदा मे वीसशे चोवीस दिन मंगळवार शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस ची सुरुवात करूया. कृती नाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून चार मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून सहा मिनिटांनी. चंद्रोदय सकाळी अकरा वाजून बत्तीस मिनिटांनी तर चंद्रास्त बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पंधरा मे रोजी. मास वैशाख, पक्ष शुक्ल, तिथी सप्तमी पंधरा मे पर्यंत सकाळी चार वाजून एकोणीस पर्यंत. नक्षत्र पुष्य दुपारी एक वाजून पाच मिनिटापर्यंत. योग गंड सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटापर्यंत, त्यानंतर वृद्धी योग चालू होईल. करण गर संध्या दुपारी तीन वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत, त्यानंतर वाणिज्य करण सकाळी चार वाजून एकोणीस मिनिटापर्यंत पंधरा मे पर्यंत आणि नंतर विष्टीकरण चालू होईल. चंद्र राशी कर्क, सूर्यराशी मेष संध्याकाळी सहा वाजून चार मिनिटापर्यंत, नंतर वृषभ राशी चालू होईल. सूर्य नक्षत्र कृतिका. शुभ समय ब्रह्ममुहूर्त हा सकाळी चार वाजून छत्तीस मिनिटापासून ते सकाळी पाच वाजून वीस मिनिटापर्यंत, तर अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह जो बारा वाजून नऊ मिनिटापासून ते एक वाजून एक मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते तीन वाजून सदोतीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून चार मिनिटापासून तर सात वाजून सव्वीस मिनिटापर्यंत. या काळात कोणताही घरातला केर कचरा काढणे किंवा जेवण करण्यास वर्ज्य असतं, अन्यथा लक्ष्मी देवी नाराज होऊ शकते. अमृतकाल सकाळी सहा वाजून चौदा मिनिटापासून ते सात वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत. अशुभ समय राहुकाल दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटापासून ते पाच वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत. गुलिक काल बारा वाजून पस्तीस मिनिटापासून ते दुपारी दोन वाजून तेरा मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी नऊ वाजून वीस मिनिटापासून ते दहा वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण, दिशाशूल उत्तर, शक्यतोवर उत्तर दिशेला जाणार जाव्यास टाळावे, अन्यथा कामात व्यत्यय येण्याची शक्यता.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.